नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक आणि दुःखद बातमी समोर आली आली असून नव्वदच्या दशकात आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचे मन जिंकून घेणाऱ्या अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी व हिंदी चित्रपट विश्वातील गाजलेलं नाव म्हणजे अभिनेत्री शिल्पा शिरोडकर. शिल्पा शिरोडकर यांनी आजवर अनेक चित्रपट, मालिका, रियालिटी शोमधून प्रेक्षकांचे मन जिंकून घेतली. पण अभिनेत्रीच्या मृत्यूच्या बातमीने त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्री शिल्पा शिरोडकर या एकोणीसशे पंच्याण्णव साली रघुवीर या चित्रपटाचे चित्रीकरण करत होत्या. त्यावेळी त्यांच्यासोबत या चित्रपटात अभिनेते सुनील शेट्टी, सुधा चंद्रन, सुरेश ओबेरॉय, अरुणा इराणी, गुलशन ग्रोवर, प्रेम चोप्रा अशी दिग्गज कलाकार मंडळी होती. चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान शिल्पा शिरोडकर यांचा मृत्यू गोळी लागल्याने झाल्याची बा बातमी पसरली आणि एकच खळबळ उडाली. या अफवेनंतर अभिनेत्रीच्या घरी शोककळा पसरली. शिल्पाच्या मृत्यूच्या बातमीने सर्वसामान्य माणूसही घाबरला. मात्र नंतर निर्मात्यांनी सांगितले की हा प्रमोशनचा एक भाग आहे. त्यावेळी शिल्पा शिरोडकर यांचं कुटुंब आणि चाहत्यांनी सुटकेचा श्वास घेतला. हा खुलासा अभिनेत्री शिल्पा शिरोडकर यांनी नुकतेच दिलेल्या एका मुलाखतीत केलेला आहे. तसेच अभिनेत्री शिल्पा शिरोडकर या लवकरच चित्रपट विश्वात पुनरागमन करणार असल्याच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. तेव्हा आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री शिल्पा शिरोडकर यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.